संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व ज्या ज्या मान मा- मानवांनी समाजासाठी आपलं आयुष्य खर्च केलंय अशाला मी सर्वात प्रथम मी अभिवादन करतो. आणि आज मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी केरवाडीमध्ये एवढ्या तुम्ही जास्त संख्येनं सहभागी झालात त्याबद्दल तुमचं मी मनापासून पुन्हा एकदा अभि- अभिनंदन करतो. खरं तर एक खरं तर मला एक बघायचंय, मी माझ्या आयुष्यात दहा वर्ष झालं मी राजकारण करतो आबा. दहा वर्षाच्या राजकारणात मी भरपूर आंदोलनं बघितली, भरपूर सरकार आले का, पण एकमेव जरांगे पाटलासारखा एकमेव असा मर्द भेटला ह्या शिंदे सरकारला, जे की किती चॉकलेट दिले तरी माघार नाहीच. मला एक म्हणायचंय, शिंदे शि- महाराष्ट्रातलं असं पहिलं एकमेव असं एक आंदोलन असेल जे आंदोलन उठवण्यासाठी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्याला तिथं येऊन ते आरक्षण उठवावं लागलं. मला एक म्हणायचंय, तुम्ही या मराठ्याचा अंत बघू नका. एक तर हे मराठे एक होत नाहीत आणि हे जर एक झाले तर तुम्हाला पळताभूत केल्याशिवाय राहणार नाही. मला एक म्हणायचंय, मी जरी समाजानं ओबीसी समाजाचा जरी असलो तरी मला एक मला एक इतिहासामधली एक गोष्ट आठ- आठवतीये, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. मला एकच म्हणायचंय, मी जरी ओबीसी समाजातला जरी असलो, शिंदे साहेब तुम्ही एक काम करा, आम्हाला पन्नास नाही शंभर दिवसांना आरक्षण द्या ओबीसी समाजाला, पण आज माझ्या मराठी समाज.